नमस्कार, Monika's Corner मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. पावसाळा सुरू झाला किंवा वातावरणात थंडावा आला की बऱ्याच जणींना इडली पीठ फर्मेंट करण्यामध्ये प्रॉब्लेम येतो. आज आपण बघणार आहोत वातावरण थंड असेल, पावसाळा असेल तरीही परफेक्ट इडली बॅटर कसं आंबवायचं. मला जेवढ्या दोन ते तीन छान सोप्या ट्रिक माहिती आहेत त्या मी सांगणार आहे. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं जो आपण दोसा किंवा इडलीसाठी तांदूळ वापरतो, मी तीन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. मी कोकणचा तांदूळ वापरते. दोन ते तीन पाण्याने या तांदळाला स्वच्छ धुवून घ्यायचं. तांदळावर पावडर लावलेली असते त्यामुळे तीन ते चार कमीत कमी पाण्याने मी हा धुवून घेते. त्यानंतर तांदळाच्या लेवलपेक्षा जास्त पाणी भरून हा बाजूला ठेवून द्यायचा. तीन वाट्या तांदळासाठी मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि एक छोटा चमचा मेथीचे दाणे. मेथीच्या दाण्यामुळे इडलीचं पीठ खूप छानपैकी फर्मेंट होतं. डाळीला सुद्धा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. डाळीमध्ये सुद्धा पाणी टाकायचं आणि डाळ आणि तांदूळ आठ ते दहा तासासाठी मस्तपैकी बाजूला ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला इडली बनवायची असेल तर आदल्या दिवशीच डाळ आणि तांदूळ भिजवायचे. संध्याकाळपर्यंत छान भिजतात. संध्याकाळी वाटून दुसऱ्या दिवशी पीठ तयार होतं. आपले डाळ आणि तांदूळ छान भिजून तयार आहे. डाळ डाळी आणि मेथीमधलं पाणी जे आहे ते बिलकुल टाकून द्यायचं नाही. याच पाण्यामध्ये आपल्याला दोसा किंवा इडली जे काही तुमचं बॅटर आहे ते फिरवायचं. यामुळे बॅटर एकदम परफेक्ट फर्मेंट होतं आणि इडलीला आंबूस चव येते. तांदळातलं भिजवलेलं पाणी मात्र टाकून द्यायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन चमचे तांदूळ आणि एक चमचा डाळ मेथीच्या दाण्याचं जी डाळ आहे ती घेतलेली आहे आणि पाणी घालून छान बॅटर बनवून घ्यायचं. दोसा जर बनवायचा असेल तर एकदम मौसूद बॅटर बनवायचं. इडली बनवायची असेल तर थोडंसं हे रवाळ वाटून घ्यायचं. हे वाटताना खूप जास्त पाण्याचा वापर नाही करायचा, जेवढं पाणी रिक्वायर्ड आहे तेवढंच वापरायचं. सगळं बॅटर फिरवल्यानंतर छानपैकी या प्रकारे फेटून घ्यायचं एकाच डायरेक्शनमध्ये पाच मिनिटासाठी. त्यानंतर दोन पद्धती आहेत. साधा सोपा आपला जो रोजचा कुकर आहे तो घ्यायचा, पण कुकर स्टीलचा असेल तरच वापरा. जर्मलचा कुकर फर्मेंटेशनसाठी वापरू नका, पीठ काळं पडू शकतं. यामध्ये डायरेक्टही तुम्ही बॅटर टाकू शकता किंवा या प्रकारे पातेल्यामध्ये ठेवून कुकर किचनच्या ट्रॉलीत किंवा ब्लँकेट लपटून तुम्ही गरम जागी ठेवू शकता. दुसरी मेथड, जर तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर दोन मिनिटासाठी मायक्रोवेव्ह सुरू करायचा, बंद करून त्यामध्ये पातेलं ठेवायचं. रात्रभरात पीठ छान फर्मेंट होतं. तुम्ही बघू शकता माझं कुकरमधलं पीठ एकदम परफेक्ट बनून तयार आहे. कितीही थंड बाहेर वातावरण असलं तरी कुकरमध्ये पीठ आंबवण्याची ही परफेक्ट पद्धत आहे आणि डाळीचं पाणी वापरल्यामुळे त्याला जी चव येते ती खूप अप्रतिम लागते. मेथीचे दाणेसुद्धा आपलं पीठ आंबवण्यासाठी खूप मदत करतात, आंबूसपणा यामधला वाढतो. तुम्ही बघू शकता की ती डबल आपलं बॅटर बनवून तयार झालेलं होतं. त्यानंतर मी इथं इडल्या बनवायला घेतलेल्या आहेत, त्यामुळे पाणी ठेवलेलं आहे. इडली पात्राला तेल लावून यामध्ये मस्तपैकी बॅटर घालून घ्यायचं. इडली बॅटर फिरवताना तुम्ही तांदूळ वेगळे आणि डाळ वेगळीसुद्धा वाटू शकता. तांदूळ वेगळे वाटताना एकदम रवाळ वाटायचे आणि डाळ बारीक वाटायची. मिक्स केल्यानंतर त्यामुळे सुद्धा इडली खूप छान बनते. बरेच जण त्यामध्ये पोहे घालतात, पोहे वापरल्यावर सुद्धा इडली मऊसूद बनते, पण मी पोहे शक्यतो वापरत नाही. त्यानंतर मस्तपैकी आपल्या सर्वांना इडली बनवायची प्रोसेस तर माहीत आहे. मस्तपैकी दहा मिनटं मी स्टीम करून घेतलेला आहे. बोटाला इडली चिकटणं बंद झालं की मी गॅस बंद केला होता. गॅस बंद केल्यावर लगेच इडली बाहेर काढायची नाही, पाच मिनटं त्यामध्येच ठेवायची. त्यानंतर बाहेर काढल्यावर थोडीशी त्याची वाफ जाऊ द्यायची आणि त्यानंतर इडलीला साच्यामधून बाहेर काढायचं. त्यामुळे कुठेही इडली चिकटत नाही, चिकट बनत नाही. अगदी मऊसूद आणि परफेक्ट छान जाळीदार इडल्या बनवून तयार होतात. जर तुम्हाला या व्हिडिओमधल्या काही छोट्या मोठ्या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Monika's Corner Marathi.